yawal येथील एसटी आगारामध्ये आज दिनांक 11 January गुरुवार रोजी दुपारी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत रस्ता सुरक्षता अभियान याचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात उद्घाटन केल्यानंतर चालक आणि वाहक यांना उपस्थित मान्यवरांनी सखोल असे मार्गदर्शन केले. yawal एसटी आगाराच्या वतीने दिनांक 10 January 2024 गुरुवारपासून रस्ता सुरक्षितता अभियान सुरू झाले आहे. या अभियानाचे उद्घाटन yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे रावेर लोकसभा विभाग प्रमुख अतुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या राजश्री दिदी, निवासी नायब तहसीलदार मनोज खारे तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन yawal एसटी आगाराचे प्रमुख दिलीप महाजन, वाहतूक निरीक्षक कुंदन वानखेडे, लेखाकार बोरसे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन KD Chaudhari यांनी केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये रस्ता सुरक्षितता अभियान कशा पद्धतीने यशस्वी होईल व यासाठी चालक आणि वाहकांनी काय करावे याबाबत सखोल असे मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांनी केले.
आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या आगाराचे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालयाच्या आमच्या भगिनी जयश्री दिदी, उपस्थित सर्व एसटी महामंडळाचे कर्मचारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आमची या ठिकाणी कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी या ठिकाणी चर्चा झाली की हा पंधरवडा कशासाठी करायचा. तर साधारणपणे या एसटी महामंडळाची स्थापना 1948ला झाली, 1 जून 1948ला. आणि या राज्यातल्या प्रवाशांसाठी हक्काची गाडी म्हणून या एसटीचं नाव लौकिक आहे. आणि अशा या एसटीच्या महामंडळामध्ये एकाच आगारामध्ये या ठिकाणी 350 कर्मचारी काम करतात. असे कितीतरी आगार या जळगाव महाराष्ट्रामध्ये माझ्या मते 400 तरी आगार तुमच्या या राज्यामध्ये असतील. आणि असं हे सारं करत असताना ज्यावेळेस फोर व्हीलर गाड्या या मार्केटमध्ये आल्या त्याच्या आधीपासून एसटी या रोडावरती चालते, रस्त्यावरती चालते. आणि अत्यंत अगदी ताळ्यावरचा, पाळ्यावरचा, वाळ्यावरचा प्रवासी देखील त्या ठिकाणी त्या एसटीला एक आदरयुक्त भावनेने या ठिकाणी पाहतो आणि त्या ताळ्यावर पाळ्यावरून त्या ठिकाणचा प्रवासी हा शहरावरती, तालुक्यावरती त्या ठिकाणी काम करायला येतो. आणि हे सारं करत असताना त्या ठिकाणी प्रवाशाची सुरक्षा आणि प्रवासाच्या सुरक्षा अवेअरनेस झाला पाहिजे, म्हणून राज्य महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हा पंधरवडा साजरा होतो.
परंतु युवा जे पिढी आहे ती जास्त जोश दाखवते गाडी चालवताना आणि म्हणून खूप जास्त ॲक्सिडेंट होतात. पण जर आपल्या मनाचं प्रमाण कमी केलं गाडी चालवताना, जरूर ॲक्सिडेंट कमी होईल. आणि आपल्याला आपले संत सांगून गेले, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सिद्धी तेव्हा प्राप्त होईल जेव्हा आपले मन प्रसन्न राहील. समजा माणसाला तणाव आहे, तणावामुळे तो म्हणू शकतो.
ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या राजेश्वरी दिदी यांनी फोनवर आपलं आमंत्रण स्वीकारलं आणि दादांनी तर ऐन आयत्या वेळी मी बोललो तर माझ्या विनंतीला मान देऊन दादा थांबून गेले या ठिकाणी. तर आणि त्यासोबत तहसील कार्यालयाचे खाडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आयुब दादा पत्रकार आपले yawal शहरातले आणि इतर पत्रकार बंधू भालेराव दादा आहेत, वानखेडे दादा आहेत आणि माझे कर्मचारी चालक वा बंधू यांचे कर्मचारी आणि प्रशासकीय कर्मचारी मित्रांनो, आज आपण सुरक्षितता अभियान सुरू करत होतो आपल्या आगारामध्ये आणि आपल्या आगारामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरक्षितता अभियान 11 जानेवारी ते 25 जानेवारी असं आपण त्याच्यावर अपघात झाला तर प्रवाशांना त्यापासून आपण जखमी झाले तर मदत करत असतो, प्राणांतिक अपघात झाला तर त्याच्या कुटुंबाला पण आपण मदत करत असतो. परंतु पाटील साहेब, मी असं म्हणतो, माझे चालक वाहक कर्मचारी आम्हाला दिवाळी अक्षय तृतीया सण आमचे नसतात, आमचे तर बसमध्ये असतात.
दिनांक 11 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या वतीने हा रस्ता सुरक्षितता अभियान चालणार आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.